त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती लोकशाहीला अनुसरून नाही. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीने या निवडणुका लादल्या जात आहेत, या फसव्या निवडणुका होण्याची शक्यताच जास्ती वाटते. या सगळं बघितलं
एकंदर पाहायला गेलं, तुम्ही असं आताच म्हटलं की कुठल्याही गोष्टीला जिथे विरोधकांनी विरोध केला, ज्या ज्या मतदार यादीमध्ये घोळ दाखवला, आज कुठल्याही गोष्टीला ऍड्रेस निवडणूक आयोगाने केलेला नाही. कुठे ना कुठे हाच एक खंत वाटते का तुम्हाला की जिकडे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तिकडे या प्रश्नाला त्यांनी उत्तर सुद्धा दिलं?
नाही, दिलंच नाही ना. माझं आमचं म्हणणं तेच आहे की आम्ही काय सांगितलेलं की जर निवडणुका पारदर्शीपणे होणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. जर निवडणुका पारदर्शीपणे होत नसेल तर ती पण जबाबदारी निवडणूक आयोगाचीच आहे ना. बरं, ते जे सांगतायत की दुबार मतदानासाठी डबल स्टार करणार आणि त्यांच्याकडनं ॲफिडेविट घेणार की बाबा मी दुसरीकडे मतदान करणार आणि त्यातनं त्यांनी केलं, तर ते रोखण्याची कुठली यंत्रणा निवडणूक आयोगाकडे आहे का? असल्यास ती यंत्रणा काय आहे? याचं उत्तर आजच्या पत्रकार परिषदेत मिळालेलं नाही. दुसरं, जे बोगस मतदार आहेत, म्हणजे ज्यांच्या एका एका घर क्रमांकावर पन्नास पन्नास शंभर शंभर मतदार रजिस्टर्ड आहेत, काही लोकांचे घर क्रमांकच नाही आहेत, काही लोकांचे फोटोज नाही आहेत, काही लोकांची नावं अगम्य भाषेत लिहिलेली आहेत, त्या मतदारांचं काय करणार आहे याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं हा निवडणुका निव्वळ एक फार्स तयार करण्यासाठी केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या डिसिजन पाठीमागे लपण्याचं काम निवडणूक आयोग करतंय. सुप्रीम कोर्टाने असं कधीही सांगितलं नाही की तुम्ही सदोष मतदार याद्यांबरोबर निवडणुका घ्या.
एकंदर पाहिलं गेलं तर मनसेचा किंवा महाविकास आघाडीचा विरोध हा प्रचंड लेवलला आहे. तुम्ही मोर्चा देखील काढला. आत्ताचा स्टँड आहे तरी काय? आता या घटकेला जेव्हा आता निवडणुका घोषित झाल्या, कसं काय बघताय?
ठीक आहे, आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत, त्याच्यावर जी काय कायदेशीर कारवाई करायचा असेल ते आमचे पक्षाचे नेते मंडळी ठरवतील. पण एक मात्र नक्की सांगतो, जिथे जिथे या निवडणुकीमध्ये बोगस मतदार दिसतील, चुकीचे मतदार दिसतील, त्यांना जी राजसाहेबांनी सांगितले ती ट्रीटमेंट देण्याचं काम आमचे महाराष्ट्र सैनिक करतील, हे निवडणूक आयोगाने लक्षात ठेवावं.
तुमच्याकडे काही आहे ॲडिशनल? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सहभाग कसा असणार आहे सगळ्या निवडणुका लढवण्यासंदर्भात?
या संदर्भातले आमचे नेते मंडळी निर्णय लवकरच जाहीर करतील. ओके, चलो, धन्यवाद. चले तुझं लाईव्ह लाव. हे दे ते भजी.
काय?
तुम्ही कुठे होते? घरी नव्हते?
जरा कामात होतो जरा.
अं,
लाईव्ह आहे.
Hello.
तुम्ही आज याला जाणार असं कळलं होतं.
माझ्या ह्याच्यासाठी गेलो नाही, साहेब बोलले पत्रकार परिषद घे म्हणून नंतर.
भजी पाव.
हा दे ना सगळ्यांना दे.
अच्छा.
हा?
बसून खा.
हो हो घ्या.
हो.
देऊ चटणीवाली देऊ.
सगळ्यांना द्या.
नाही, नाही.
सुकी चटणी कुठे आहे?
गाडी आपल्याला
सोल्युशनवर विचार करायचा, प्रॉब्लेमवर
इथेच
सुनीलला बोलव.
नाही.
करायचं का वरती? वरती करायचं.
सुनील, सुनीलला बोलव.
नाही सर, वेळ असेल तर आणतो, मागवतो. गाडी असेल ना इकडे वगैरे.
ते यांना दे ना वाढ.
बघतो ना.
Double nine zero zero
येऊ का?
double five six seven two one
transfer घे.
seven.
two one. Hello, कसं घेणार ट्रान्सफर तू?
काय काय म्हणाले?
ट्रान्सफर कसं घेणार? लाईव्ह बघ ना कोणाकडे आहे का?
कॅमेरा भाव कुठे?
आहे ना लाईव्ह? हा, मग घे ना, ट्रान्सफर करून टाक.
शेजार.
आपली गाडी कुठे लावली दादा?
काय करायचं?
कुठे अडकलाच कुठे?
नंबरच नाही.
खाली उतरलो त्या I N एसच्या इकडे, तिथे पूर्ण जाम होता, पूर्ण काय.
त्याचं दुकान आहे.
कसली?
आहे आहे.
ते मला दे ना. लावून नका.
आणि निघालो तेव्हा त्या मंदिराला वाहिनीला जाम होता तिथे.
तू जायच्या आधी मला भेटशील जरा.
तो वाला.
हो.
किती दुकान आहे सोडून?